नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता जागतिक सोयाबीन बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात आली आहे या ठिकाणी पुन्हा तेजी. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता जागतिक सोयाबीन बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात आली आहे या ठिकाणी पुन्हा तेजी. पण जागतिक सोयाबीन बाजारामध्ये असं काय घडलं आहे की ज्यामुळे आता जागतिक सोयाबीन बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात आली आहे पुन्हा तेजी? या तेजीचा परिणाम काय देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती होणार काय? या तेजीमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढणार? या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता जागतिक सोयाबीन बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात आली आहे पुन्हा तेजी. पण जागतिक सोयाबीन बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात तेजी का आली? जागतिक सोयाबीन बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात तेजी किती आली आणि या तेजीचा परिणाम आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती होणार काय? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून आता घेऊयात. बघा पहिल्यांदा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजार. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव सातत्यानं मागच्या तीन ते चार महिन्यांमध्ये साडे अकरा ते बारा डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान होता. पण मागच्या बहात्तर घंट्यांचा जर या ठिकाणी विचार केला तर मागच्या बहात्तर घंट्यात काय झालं? तर मागच्या तीन ते चार दिवसांमध्ये ब्राझीलमध्ये सोयाबीन काढणी चालू आहे, त्यापैकी पंधरा ते वीस टक्के सोयाबीन काढणी शिल्लक आहे आणि धो धो पाऊस तिथं कोसळला आणि सोयाबीन काढणी ठप्प झाली. त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी सप्लाय चेनमध्ये अडचणी निर्माण होताना दिसल्या आणि याचाच काहीतरी सकारात्मक परिणाम म्हणून जागतिक सोयाबीन बाजारामध्ये सोयाबीनचा भाव या ठिकाणी वाढला आहे. जागतिक सोयाबीन बाजारामध्ये मागच्या तीन दिवसात सोयाबीनच्या भावात तब्बल पाच ते सात टक्क्याची वाढ झाली आहे आणि सध्या जागतिक सोयाबीन बाजारभाव बारा पॉईंट बत्तीस ते बारा पॉईंट पस्तीस डॉलर प्रतिबुशेल्सच्या दरम्यान या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आता जागतिक सोयाबीनचा भाव वाढला, आपल्याला वाटते बुवा याचा फायदा देशांतर्गत सोयाबीनच्या भावाला होईल, यामुळे देशात सोयाबीनचा भाव वाढणार काय? तर याचा अनुकूल परिणाम देशांतर्गत सोयाबीनच्या भावावरती होणार. यामुळे देशात सोयाबीनच्या भावात येत्या काही आठवड्यात शंभर रुपयांची तेजी आली तर आश्चर्य वाटायला नको. सध्या जी भाव पातळी चार हजार दोनशे ते चार हजार पाचशे दरम्यान आहे, या सुधारणा होऊन भाव पातळी चार हजार तीनशे ते चार हजार सहाशे अथवा चार हजार सातशे पर्यंत गेली तर काय आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. विक्रीचा विचार करत असाल तर चार हजार सहाशेच्या भावात पन्नास टक्के सोयाबीन विक्री करा, चार हजार आठशे भाव उर्वरित पन्नास टक्के सोयाबीन विक्री करा, ज्यामुळे होईल आपल्या या ठिकाणी शंभर टक्के फायदा. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.